हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमचं निकिता व्लॉग्समध्ये. जो की जसं मी बोलली होती तुम्हाला की मी आज तुम्हाला दाखवेन आमच्या गावचं घर, म्हणजे घरातलं मंदिर कसं बनवलं आहे. मी साधंच बनवलं आहे, काय एवढं जास्त केलं नाही आहे, कारण मी करणार पण आहे, पण जसं जमेल तसं आम्ही करू. सो इकडे मी आमचे पप्पा आहेत, निलेश भाऊ, म्हणजे ह्यांची हे पहिले त्यांच्याकडे कामाला होते, त्यांनी मला दिलं हे करून. सो पहिलं म्हणजे त्यांना thank you की त्यांनी मला हे दिलं करून. त्यांना मी सांगितलं मला पायरी हवी होती, म्हणजे एक एक तशा 3 पायऱ्या हव्या होत्या मला. सो मला हे त्यांनी करून दिलं. मग मी त्याच्यावर रेड कलरचा कपडा टाकून त्यांना देवांना आसन दिलं. आणि मग आमच्याकडे आज गावामध्ये सत्यनारायणाची महापूजा होती वाडीची. सो त्याच्यासाठी मग आम्ही जेवलो वगैरे दुपारी लवकर आणि मग खाली गेलो. हे आमचं छोटंसं घर. हे तुम्ही बोलाल सिमेंट मारलं आहे का, तर सिमेंट नाही, तो कलर दिला आम्ही ग्रे कलरचा. आणि मग आम्ही म्हटलं रांगोळी काढायची होती म्हणून, कारण सगळे ओरडायला लागले पटापट पटापट करा, कारण भटजी 4 वाजता येणार होता बरोबर आणि ऑलरेडी 2-2.5 वाजून गेलेले होते. सो तरी पण आम्ही पटापट पटापट केला. आणि वारा एवढा होता की रांगोळी काय राहत नव्हती, नुसते कलर इकडे तिकडे जात होते. म्हणून मग त्यांना बोलली द्या पटापट मी कलर टाकून देते, तुम्ही पटापट डिझाईन काढा. मग म्हटलं थोडंसं इकडचं पण शूट घेऊया, म्हणून मी शूट घेतला. वारा बघा किती आहे. आणि सगळेजण लाईटिंग वगैरे करत होते, कोण झाडू मारत होतं, कोण सिलेंडर वगैरे टोप्स शेगडे वगैरे हे सगळं आणून ठेवत होतं, कोण पाणी भरत होतं. म्हणजे प्रत्येकजण काय नाही काय काम करतच होतं, कारण वेळ खूप कमी होता म्हणून. मग नंतर श्रद्धाला बोलली दे मी पटापट कलर टाकते, तुम्ही डिझाईन काढायला सुरुवात करा. अशा प्रकारे मग हे पूर्ण मग मोबाईल ठेवला थोडं साईडला आणि पटापट पहिले कलर काढून टाकून घेतले आणि मग त्याच्यावर मी पटापट डिझाईन काढली. मग आम्ही सगळ्यांनी डिझाईन काढली. त्या बहिणी पण होत्या एक, त्यांनी पण डिझाईन काढली पटापट. सुस्वागतम वगैरे त्यांनी पण हेल्प केली पटापट, त्याच्यामुळे पटकन झाली, कारण भटजी ऑन the vetch होते. आणि इकडे सगळे नेट वगैरे बांधत होते पूजेसाठी, कारण म्हणजे जेवणात कचरा वगैरे असं वाऱ्याने उडू नये म्हणून. आणि त्याच्यात श्रद्धा मला बोलत होती थांब माझा कुठे व्हिडिओ घेतेस, मी म्हटलं मी घेणार. मग मी तुम्हाला आता वरचं दाखवते, वर किती मस्त रांगोळी काढली आहे ती, छान काढली आहे रांगोळी. आणि मग नंतर तिकडे बायकांचं पण जेवणाचं सगळी तयारी चालू होती, म्हणजे बसायसाठी चादर वगैरे सगळं घालत होते, कारण सारवलेलं होतं, क्लीन होतं केलेलं तिथे, असं नाही की कचरा आहे म्हणून. सो सगळ्या ते वाऱ्याने आग वगैरे लागू नये म्हणून नेट व्यवस्थित ते लोक हे करत होते. मग आम्ही घरी गेलो, तयारी वगैरे केली आणि मग खाली आलो. आणि मग वहिनी बोलत होत्या इकडे तिकडे कुठे जाते, मी म्हटलं हा येते येते थांबा जा. मग आम्ही जरा थोडेसे फोटो वगैरे काढले तिकडे आणि मग इकडे आलो. मग भटजी बोलायला लागले चला आरतीला या. मी म्हटलं ठीक आहे चला जाऊया आपण आरतीला. सो ही आमची लाडकी गौरा, ही आमची लाडकी निकू आणि स्वरा ही गौरीची मम्मी.
आणि इकडे आमचं हळदी कुंकूचं सगळं सामान ठेवलेलं होतं. हळदी कुंकू पण आमच्याकडे होता. आणि ही साडी नेसली ती स्वरा, ही श्रद्धा लाडकी. सो गावी आल्यावर मजा येते स्वतः. सो त्यानंतर इकडे सगळेजण ना जेवायला वाढत होते. स्वरांग्या, श्रद्धा वगैरे, गौरी वगैरे, निकू वगैरे सगळे जेवायला वाढत होते आणि सगळे जेवायला बसलेले. आणि ह्याच वर्षी नाही, दरवर्षी आमच्याकडे वाडीमध्ये पूजेच्या दिवशी जेवण असतंच असतं. आणि रुद्र बघा पाणी वाटतोय. पाणी वाटायला आमच्या रुद्राला सांगायला नको. ज्याला पाणी नको होतं त्याला पण जबरदस्तीने पाणी घ्या, पाणी घ्या करून देत होता.
फोन नाही उचलत आहे बघ, गोडाऊनमध्ये असेल.
सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you so much. Jai Maharashtra.